बीडमधले सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराडच्या शरणागतीनंतर आता विरोधकांकडून नवनवे आरोप केले जात आहेत. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी वाल्मिक कराडला तुरुंगात रॉयल ट्रीटमेंट मिळत असल्याचा दावा केलाय. वाल्मिक कराड पोलीस कोठडीमध्ये असताना 5 पलंगांची आवश्यकता भासावी इतके योगायोग चित्रपटातही नसतात. आरोपीचे लाड पुरवण्याची ही सुरुवात आहे. हळूहळू टीव्ही, एसी, पंचतारांकित हॉटेलमधलं जेवण सगळंच मिळेल, असं ट्विट त्यांनी केलंय. वडेट्टीवारांच्या आरोपांना धनंजय मुंडेंनी प्रत्युत्तरही दिलंय.
मला तर त्याच्या पलीकडे मी ते ट्विट केलंच, कारण काल आपण पाहिलंय पोलीस स्टेशनमध्ये बेड आणि घेऊन गेलेत. यापूर्वी असं कधी पोलीस स्टेशनमध्ये बेड नेताना, कॉट नेताना ते म्हणतात की पोलिसासाठी होतं. पोलिसांनी कधी त्या पोलीस स्टेशनमध्ये कॉटवर झोपल्याची माहिती नाही. ते कोणाचे लाड आहेत? ते वाल्मिक कराडचे लाड पुरवण्यासाठी, त्याला बेडवर झोपवण्यासाठी पोलीस कस्टडीत असताना ते नेले काय, यावर चौकशी झाली पाहिजे. मला तर पुन्हा काल जी माहिती मिळाली ती माहिती अधिकची अशी आहे की मोठ्या आकाला वाचवण्यासाठी या लहान आकाचा एन्काउंटरही होऊ शकतो. म्हणून पोलिसांना विनंती आहे की मोठ्या आकांना वाचवण्यासाठी याचा एन्काउंटर करू नका बाबा. हा बिचारा म्हणणार नाही, पण त्या मोठ्या आकापर्यंत जाण्यासाठी जर याचा वापर आहे तर तो पुरावा नष्ट होण्याची शक्यता सुद्धा मला काल एका अत्यंत विश्वसनीय माहिती जवळच्या एका उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी दिली. यावरून काहीही होऊ शकतं अशी शक्यता त्या संदर्भात प्रकरणामध्ये आहे.
आदरणीय बावनकुळे साहेबांची मी भेट घेतली. महसूल विभागाचे बीड जिल्ह्यातले आणि परळी विधानसभा मतदारसंघातले काही प्रश्न राहिले होते, ती मार्गी लावण्यासाठी माझी आणि त्यांची आज भेट झाली.
सर, दुसरीकडे रोहित पवार ट्विट करत आहेत, तुमच्यावर आरोप होतोय की बीड पोलिसांनी काही पलंग मागवलेले आहेत, त्यामुळे हे पलंग नेमकी आत्ताच याची गरज का भासली?
एक लक्षात घ्या, एकंदरच या बाबतीत पोलीस प्रशासनाने स्टेटमेंट दिलेलं आहे की हे पूर्वीच ज्या खाटा मागवल्या होत्या त्या पूर्वीच मागवलेल्या आहेत. त्या काही ही घटना घडल्यानंतर किंवा घटना घडायच्या नंतर किंवा आरोपी अटक होणार आहे त्यावेळेस काही केलेलं नाही, तर त्याच्या अगोदरच त्यांनी त्या खाट मागवल्या असं पोलीस प्रशासनाने त्यांच्या स्टेटमेंटमध्ये अतिशय सुस्पष्टपणाने सांगितलेलं आहे.
वडेट्टीवारांचं एक वादग्रस्त वक्तव्य, वडेट्टीवारांचं वादग्रस्त असं वक्तव्य आहे की छोट्या
सगळ्या गोष्टीमध्ये असंही म्हटलं जातं की तुम्हाला तुमचा राजीनामा द्यावा अशी वारंवार मागणी केली जाते. काय खरंच अशा स्वरूपाची मागणी?
एक मुद्दा असा आहे की मी राजीनामा द्यावा तर का द्यावा याचं काहीतरी कारण लागेल. या कुठल्याही प्रकरणामध्ये मी ना आरोपी आहे ना माझा या प्रकरणाशी कुठलाही अर्थार्थी संबंध आहे. आता या प्रकरणामध्ये आऊचा भाऊ करायचा आणि कुणाचा तरी राजीनामा मागायचा अशा पद्धतीनं माझा राजीनामा काही जण मागतायत, त्यांचं मागण्याचं समाधान आहे, खूप आहे.
मुख्यमंत्र्यांसोबत बोलणं झालं का?
मुख्यमंत्र्यांसोबत
वडेट्टीवारांचं वादग्रस्त वक्तव्य आहे की छोट्या आकाला कुठेतरी एन्काउंटर केलं जाऊ शकतो मोठ्या आकाला वाचवण्यासाठी, त्यामुळे छोट्या आकाला वाचवण्याची गरज आहे असं ते बोलतायत.
नाही नाही, तसे माननीय विजय वडेट्टीवार बोलायला हुशार आहेत, पण अशा पद्धतीचा छोटा आका आणि मोठा आका हे पहिल्यांदाच तुमची सर्वांची भाषा मी आज ऐकतोय. का कुणाचा एन्काउंटर आणि कुणाचा काय, हे अशा गोष्टी नाही आहेत. एक तर पोलीस प्रशासन CID हे अतिशय व्यवस्थितपणानं तपास करते आहे. आमच्या दृष्टीनं दिवंगत संतोष देशमुखची जी हत्या झालेली आहे आणि ज्यांनी हत्या केलेली आहे त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन फासावर चढवणं हा सगळ्यात पहिला उद्देश आमचा या प्रकरणामध्ये आहे. त्यामुळे कुणी काय बोलावं आणि कुणाचं काय होणार आणि काय नाही याला काही अर्थ नाही.
वाल्मिक
मुळात एक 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 मुळामध्ये या प्रकरणात या ठिकाणी फास्ट ट्रॅकमध्ये गेलं पाहिजे ही मागणी मी पहिल्यांदा केली आणि ही नागपूरच्या अधिवेशनात केली.
पूर्ण करू.
त्यामुळं लगेचच चार्जशीट या ठिकाणी राहिलेले जे काय आरोपी आहेत ते अटक करून लगेचच चार्जशीट दाखल करावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या हत्येकऱ्यांना फाशीची शिक्षा मिळावी.
हिंदी में ले लेते हैं.
या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat.